बघा, एकक स्थानी एक किंवा पाच हे अंक असलेल्या चार अंकी एकूण वर्गसंख्या किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? या गणितामध्ये एकक स्थानी एक किंवा पाच हे अंक असलेल्या चार अंकी एकूण वर्गसंख्या किती? मग किती वेळ लागेल काढण्यासाठी? या गणिताला सोडवण्यासाठीच एक वर्म लेकरांनो, या पाच मधून एक वजा करा, आलेली वजाबाकी चार. आता या चारचा या पाच सोबत काय करा, गुणाकार करा. जसे की चार गुणिला पाच म्हणजे वीस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.